Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावास्यापर्यंत असतो. आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. यंदा एकवीस सप्टेंबर म्हणजे शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होणार आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी वीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल, तर एकवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार एकवीस सप्टेंबरला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त रात्री आठ वाजून एकोणतीस मिनिटांनी असणार आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगांमध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फक्त सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपली कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये स्वच्छता करायची. संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अकरा पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करताना ओम श्री विघ्न हर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी हे अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर हे पाणी जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपासुद्धा होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल प्रिय आहे ते अर्पण करायचे आहे. दुर्वा अतिशय प्रिय त्या अर्पण करायचे. दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांना ती दुर्वा अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. आता तुम्ही काही नाही बनवलं असेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना त्यांच्या हाताने जे आहे तुम्हाला जास्वंदाचं फूल आणि दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. त्याचबरोबर जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला ganapati atharvashirshचं पठण करून घ्यायची आहे. आता तुमची मुलं लहान असतील तर मु-, तुम्ही म्हणा त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे आहे तुमच्या मुलांना ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायला लावायचा. आता एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी तुम्हाला म्हणायला लावायचं. तर अशा रीतीने तुम्हाला सर्व सेवा करायच्यात आणि त्यानंतर लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी बारा वाजेच्या आतच करायचा आहे. ह्याकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे, पण हा दिवा जो आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. तर आपल्याला कणिक घट्ट मळायचं, मळताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करायचा आहे. आता आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती ह्या तयार करायच्या आहेत. अशा आपल्याला चार लांब वाती तयार करायच्या आहेत आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला चार बाजूला ह्या चार लांब वाती टाकायच्या आहेत. म्हणजे काय तर आपल्याला चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करतोय, म्हणून ह्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता काही कारणास्तव आपल्याकडे खायलाच तूप नाही आहे, मग दिव्यामध्ये काय टाकणार, तर तुम्ही जे पण पूजेमध्ये तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकली तरीही चालणार आहे.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक करून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला हा दिवा जो चौमुखी आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला तीन लवंगा टाकायच्या, ज्या फुलासकट असतात अशा अखंड लवंगा टाकायच्या. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आणि आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्यानंतर ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा आणि एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. असा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावल्यामुळे आपलं चहूबाजूने संरक्षण हे होत असतं. आपल्या घरावर किंवा आपल्या कुटुंबावर येणारं चहूबाजूने जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, त्यापासून आपलं चहूबाजूने गणपती बाप्पा संरक्षण हे करत असतात. तसेच असा चौमुखी दिवा त्याचबरोबर त्यामध्ये टाकलेले तिळांमुळे आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष हा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. ह्या दिव्यामध्ये आपण जे तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहायला पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी उठायचं आहे, स्नान करायची आहे आणि देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं आपल्याला उचलायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये ज्या वाती आहेत त्याचबरोबर काळे तिळ आहेत आणि जे लवंग आहेत ते आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचे. त्यामध्ये दोन ते तीन भीमसेनी कापूरच्या वड्या टाकायच्यात आणि त्या प्रज्वलित करायच्यात आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. असा हा धूर आपल्या घरामध्ये फिरवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. त्याचबरोबर जो कणकेचा दिवा आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हा दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर आपल्यावर माता लक्ष्मीची सुद्धा अखंड कृपाही होत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हेच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.